आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त स्त्री शक्तीचा जल्लोष हा कार्यक्रम रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी बालभवन येथे संपन्न झाला. हा कार्यक्रम स्त्री शक्तीचा उत्सव साजरा करणारा आणि महिलांना सक्षम करण्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरला. या कार्यक्रमाने महिलांच्या सशक्तीकरणाचा एक नवीन अध्याय लिहिला. या कार्यक्रमाचे आयोजन साई प्रेरणा वस्तीस्तर संघ, साई आकांक्षा वस्तीस्तर संघ आणि साई आस्था वस्तीस्तर संघ यांनी केले होते. या कार्यक्रमात या तीनही वस्तीस्तर संघातील तीनशे पन्नासपेक्षा जास्त महिला सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी ज्येष्ठ कवयित्री पल्लवी बनसोडे, प्राचार्या सांगवी पंडित, माजी नगरसेविका पुष्पा संदेश जाधव, ॲडव्होकेट साधना धुरी, माजी नगरसेविका मीना अडसुळे, माजी नगरसेविका माया तळेकर, स्नेहल वेदक मॅडम, किरण बडे मॅडम आणि संगीता महाडिक मॅडम यांनी महिलांना आत्मनिर्भरतेच्या दिशेने मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. मेहंदी, हेल्दी फूड आणि रांगोळी या स्पर्धांमध्ये अनेक महिलांनी सहभागी घेऊन आपल्या कलागुणांना वाव दिला. महिलांचे खेळही घेण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मोनिका खरोडे यांनी केले. साई प्रेरणा वस्तीस्तर संघ, साई आकांक्षा वस्तीस्तर संघ आणि साई आस्था वस्तीस्तर संघ यांच्या अध्यक्षा आणि संस्थापिका बबिता विपुल छेडा यांच्या उपस्थितीत पार्लर आणि टेलरिंगचे जे प्रशिक्षण झाले होते त्याचे प्रमाणपत्र वितरण करण्यात आले. महिलांनी त्यांच्या कलागुणांना वाव देत नृत्य, गायन आणि फॅशन शो सादर केले. अतिशय सुंदर असा कार्यक्रम सादर झाला. महिलांनी महिलांसाठी आयोजित केलेला सुंदर असा कार्यक्रम पार पाडण्यात आला. सर्व महिलांनी खूप एन्जॉय केले. खऱ्या रीतीने हा महिलांचा दिवस ठरला. महिलांना त्यांचे कलागुण सादर करण्याची संधी मिळाली, तसेच त्यांना भेटवस्तूही देण्यात आल्या. सर्व सहभागी महिलांना प्रमाणपत्र आणि भेटवस्तू देण्यात आला. ज्यांनी सहभाग घेतला नाही त्यांनाही भेटवस्तू देण्यात आल्या. सर्व महिला आनंदी मनाने घरी गेल्या. अशा उपक्रमांमधून महिलांना त्यांच्या क्षमता ओळखण्याची आणि समाजात प्रभावी भूमिका बजावण्याची संधी मिळते. स्त्री शक्तीचा हा जल्लोष भविष्यातही अशीच प्रेरणा देत राहो.